सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी ही तुम्हाला छोटीशी रांगोळी शिकवणार आहे. रांगोळी म्हणा किंवा फूल म्हणा छोटंसं, तर आज मी हे तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा, मी येलो आणि पर्पल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये मी हे फूल बनवलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला शिकवताना इथे गोल्डन आणि पर्पल कलरचे मोती घेतलेले आहे. तर चला मग सुरुवात करूया आपण हे फूल कसं बनवायचं ते. तर आता बघा, त्यासाठी मी सुरुवातीला घ्यायचे आहे आपल्याला गोल्डन मोती. बघा, आणि हे गोल्डन मोती बघू शकताय तुम्ही. बघा, हे ज्वेलरीचे गोल्डन मोती आहे, यांचा कलर जात नाही आणि ते काळेही पडत नाही. माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर हे चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत. तर तुम्हाला हे मोती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकताय, मी तुम्हाला पूर्ण डिटेल देईल. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला पर्पल कलरचे मोती घेणार आहे मी. सहा पर्पल कलरचे मोती घ्यायचे आहेत. बघा, सहा मोती पर्पल कलरचे आणि ते असे दोऱ्यात विणून घ्यायचे आहे. नायलॉनची वायर घेतली आहे मी आणि इथे शेवटी मी दोऱ्याला गाठ दिलेली आहे छोटीशी, किंवा तुम्ही अशी धरून पण तुम्ही गाठ मारू शकताय, असाही गोल करू शकताय, किंवा शेवटी दोऱ्याला गाठ मारायची. आणि बघा, हा जो शेवटचा मोती असतो ना, हा ज्या गाठीजवळचा जो मोती आहे त्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे विरुद्ध दिशेने दोरा हा पुढे निघतो आहे ना, तर याच्या मागच्या बाजूने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि त्या सहा मोत्यांचा गोल आपल्याला तयार करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आणि मग आता घेताना बाहेरच्या बाजूने आपल्याला गोल्डन मोती घ्यायचे आहे. तर आता पाच मोती गोल्डन कलरचे घ्यायचे. बघा, हे गोल्डन कलरचे पाच मोती घेतले मी आणि हे सगळे मोती पाच नंबरचेच आहेत. बघा, हे पाच मोती आपण घेतलेत. आणि आता बघा, ह्या मोत्याचा गोल झाला तयार आपला. आता ह्या पर्पल मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. आपण जसं षटकोन बनवतो ना, षटकोनच बनवायचा आहे आपल्याला. षटकोनांचीच डिझाईन आहे सगळी, फक्त कलर वेगळे घेण्या घेतल्यामुळे आपली डिझाईन एक नवीन तयार होते. बघा, परत चार मणी घेतले मी. आणि आता बघा, हा गोल्डन मोती आणि हा पर्पल मोती, ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढच्या पर्पल मोत्यापर्यंत काढून घ्यायची आहे. बघा, पुढच्या पर्पल मोत्यापर्यंत मी सुई काढून घेतलेली आहे.
बघ आता परत चार मोती घ्यायचे, चार चारच मोती घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण सहा मोत्यांचा गोल केला, नंतर पाच मोती घेतले आणि त्यानंतर आपण चार चारच मोती घेतो आहे. बघा आता परत हा पर्पल पर्पल कलरचा आणि गोल्डन कलरचा मोती, त्या दोन्ही मोत्यांमधून सुई पुढे काढायची आणि पुढच्या गोल्डन मोत्यापर्यंतही पुढे काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही पूर्ण बाजू पूर्ण करून घ्यायची आहे. परत चार मोती घ्यायचे, चार चारच मोती घ्यायचे आहेत आपल्याला. फक्त शेवटच्या ठिकाणी आपल्याला तीन मोत्यांचा वापर करायचा आहे. तर बघा हे घेतले. परत आता आपले किती झाले आहेत, चार षटकोन झाले आहेत आपले, शिल्लक राहिले दोन. परत चार मोती घ्यायचे, हे घेतले परत चार मोती. परत या गोल्डन आणि या पर्पल मोत्यातून सुई पुढे काढायची, परत या पर्पल मोत्यातून पण सुई पुढे काढायची बघा. आणि हा पुढचा जो गोल्डन मोती आहे बघा, चार मोत्यांमधून मी सुई बाहेर काढली आहे, बघून घ्या. चार मोत्यांमधून इकडच्या गोल्डन मोत्यापासून तर ह्या गोल्डन मोत्यापर्यंत सुई मी पुढे काढून घेतलेली आहे बघा. आणि आता शेवटी फक्त तीनच मोती घ्यायचे आहे, तीनच मोती आपल्याला घ्यायचे आहे. तर तीन मोती घेतले आणि आता हा गोल्डन, एक पर्पल आणि बघा परत हा इकडचा गोल्डन मोती, ह्या तीन मोत्यांमधून सुई इथला, इथला आणि इथला, या तीन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे बघा. हा झाला एक षटकोन तयार. मधला जो आहे तो पण षटकोन आहे, बाहेर जो तयार झाला आहे तो पण षटकोन आहे. हा मोठा षटकोन, मध्ये छोटा षटकोन. आता त्याच्या बाहेरून आपल्याला परत एक मोठा षटकोन तयार करायचा आहे. तर सुई या मोत्यातून एका मोत्यातून बाहेर काढायची, इकडनं काढा किंवा इकडनं काढा, ज्या दिशेने तुम्हाला सोपं जातं त्या दिशेने तुम्ही एका मोत्यातून सुई वरती काढायची आहे. आता पुढे घेताना पर्पल मोती घ्यायचे आहेत, चारच मोती घ्यायचे आहेत, चार पर्पल कलरचे मोती घ्यायचे आहेत. आणि आता बघा ह्या लाईनमध्ये चार मोती आहे, चार गोल्डन मोती आहेत. त्या गोल्डन मोत्यांमधले हे सेंटरचे दोन मोती, इकडचा एक आणि इकडचा एक. बघा इकडनं दोरा बाहेर निघाला आहे ना, तर त्याच्या शेजारचा मोती आणि मग परत हा मोती. बघा हे दोन मोती, चार मोत्यांच्या मधले सेंटरचे दोन मोती, त्या दोन मोत्यांमधून सुई मी बाहेर काढून घेतली आहे.
आणि आता पुढचा गोल्डन मोती जो आहे ना त्याच्यामध्ये सुई बाहेर काढायची. ह्यापूर्वी मी भरपूर षटकोन डिझाईन शिकवले आहेत, ज्यांना कोणाला जमलं नाही तर ते षटकोन डिझाईन तुम्ही बघू शकताय. माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटतील. आता पुढे आपल्याला परत चार मोती घ्यायचे आहे, कारण आपण इथे कॉर्नरला आलेलो आहे. बघा इथे एक मोती आणि इथे एक मोती, दोनच मोती आहे म्हणून आपल्याला चार मोती घ्यायचे आहे. मग चार मोती घेताना कसं करायचं, सुरुवातीला दोन मोती पर्पल कलरचे घ्यायचे आणि एक मोती आपल्याला गोल्डन कलरचा घ्यायचा आहे आणि मग एक पर्पल कलरचा. दोन मोती पर्पल, एक गोल्डन, परत एक पर्पल असे मोती घ्यायचे. आणि बघा आता हे चार मोत्यांपासून बघा या पर्पल पासून ह्या मोत्यापर्यंत, चौथ्या मोत्यापर्यंत एक, दोन, तीन आणि चार, चार मोत्यांमधून सुई सलग पुढे काढून घ्यायची आहे. बघा हा जो कॉर्नर आहे ना या षटकोनला सहा बाजू आहेत. बघा इथे एक, इथे एक, इथे एक, इथे, इथे, इथे. जे कॉर्नर आहेत ना त्या कॉर्नरच्या समोर आपल्याला गोल्डनच मोती घ्यायचा आहे आणि मध्ये आपल्याला असे पर्पल कलरचे मोती घ्यायचे आहे. आता बघा इथे तीन मोती घ्यायचे आहेत, इथे तीन मोती आहेत म्हणून फक्त तीनच मोती आपण घेणार आहे आणि ते पर्पल कलरचेच घ्यायचे आहे, तीन पर्पल कलरचे मोती. आणि ह्या पर्पल कलरच्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि हे जे गोल्डन मोती आहे ना त्या तीनही गोल्डन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता इथे परत एक कॉर्नर आलेला आहे, जसं इथे कॉर्नर तयार केलं ना तसंच इथे कॉर्नर तयार करायचा आहे. मग चार मोती घ्यायचे, मग त्याच्यामध्ये दोन आपल्याला पर्पल कलरचे घ्यायचे आहे, एक मोती गोल्डन घ्यायचा आहे आणि परत एक मोती पर्पल कलरचा. प्रत्येक वेळी कॉर्नरसाठी असेच मोती आपण घ्यायचे आहेत. आता बघा चार मोती परत चार मोती, ह्या पर्पल मोत्यापासून ह्या गोल्डन मोत्यापर्यंत सुई पुढे काढून घ्यायची, चार मोत्यांमधून सुई पुढे काढायची. बघा कॉर्नर बघा इथे कॉर्नर, इथे कॉर्नर, कॉर्नरच्या ठिकाणी आपण गोल्डन मोती घेतलेले आहेत आणि मध्यभागी पर्पल कलरचे मोती. आता पुढे तीन मोती घ्यायचे आणि या पर्पल मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि या गोल्डन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची.
बघ, आता परत आपल्याला चार मोती घ्यायचे आहे, म्हणजे कॉर्नर तयार करायचा आहे. कॉर्नरच्या ठिकाणी नेहमी आपल्याला चार मोती घ्यावे लागतात षटकोनमध्ये. एक पर्पल, सॉरी एक गोल्डन आणि एक पर्पल, असे चार मोती. मग आता परत चार मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. चार मोत्यांमधून सुई सलग पुढे काढायची. बघा आता इथे तीनच मोती घ्यायचे आहेत. इथे तीन मोती आहेत म्हणून तीनच मोती घ्यायचे आहे. कॉर्नर तयार करताना तिथे फक्त दोनच मोती शिल्लक असतात, त्याच्यामुळे आपल्याला चार मोती घ्यावे लागतात. बघा तीन कॉर्नर तयार झाले आहे, तीन बाकी आहे. आता इथे परत एक कॉर्नर तयार होणार आहे. मग त्याच्यामध्ये दोन मोती पर्पल, एक गोल्डन आणि परत एक पर्पल. बघा आणि आता चार मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. हा झाला चौथा कॉर्नर. पुढे तीन मोती पर्पल कलरचे, मग ह्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि परत ह्या तीन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा आणि आता परत एकदा कॉर्नर तयार करायचा आहे. मग दोन मोती पर्पल, एक गोल्डन, परत एक पर्पल, असे चार मोती आणि परत चार मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा आता शेवटचाच कॉर्नर आपला बाकी आहे आणि आता तीन मोती घ्यायचे आहे. पर्पल कलरचेच तीन मोती घ्यायचे आहे. बघा आता ह्या तीन तीन गोल्डन मोत्यांमधून सुई डायरेक्ट ह्या पुढच्या पर्पल मोत्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा एका रेषेतच असतात हे सगळे मोती, त्याच्यामुळे सुई सरळ पुढे काढून घ्यायची. आता इथे फक्त तीनच मोती घ्यायचे आहे. बघा एक पर्पल मोती, एक गोल्डन मोती आणि परत एक पर्पल मोती, असे तीन मोती घ्यायचे आणि हा जो शेवटचा षटकोन आणि शेवटचा कॉर्नर आहे तो पूर्ण करायचा. बघा हे जे कॉर्नर आहे ना, आपण इथे गोल्डन हा जो गोल्डन मोत्यांचा षटकोन केला आहे ना, त्याच्या कॉर्नरच्या मोत्यासमोर कॉर्नरला गोल्डनच मोती आपण घेतला आहे. कॉर्नरसाठी आपण गोल्डन मोत्यांचा वापर केला आहे.
बघा आता पुढे काय करायचं, बघा इथे चार पर्पल कलरचे मोती आहे आणि बाजूला दोन्ही बाजूला गोल्डन मोती आहे, म्हणजे हे टोटल सहा मोती आहेत. तर आता हे जे दोन गोल्डन मोती आहे ना, सॉरी पर्पल कलरचे मोती, तिथे आपल्याला चार मोती पर्पल कलरचे घ्यायचे आहे. बघा चार मोती पर्पल कलरचे आणि ह्या चारही मोत्यांमधून सुई पुढे काढायची. बघा या चारही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. ही सुई आपण पुढे काढून घेतली आणि इथे षटकोन तयार झाला, पर्पल कलरचा छोटा षटकोन तयार झाला. पुढे पण सेम करायचं आहे, तीनच मोती घ्यायचे आहे, पर्पल कलरचे तीन मोती घ्यायचे आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला करायची असते. षटकोन बनवणं एकदम सोपं आहे. बघा पर्पल कलरच्या मोत्यातून सुई बाहेर निघाली, इथून बाहेर निघाली आहे सुई म्हणजे इथे आपल्याला कॉर्नर तयार करायचा आहे आणि कॉर्नरसाठी आपण गोल्डन मोती वापरतो. मग चार मोती घ्यावे लागतात, मग घ्यायचे दोन पर्पल कलरचे मोती, एक गोल्डन मोती आणि परत एक पर्पल कलरचा मोती. कॉर्नरसाठी प्रत्येक वेळी आपल्याला हीच प्रोसेस यूज करायची आहे. आता चार मोत्यांमधून सुई पुढे काढायची, मोजून घ्यायचे आहेत चार मोती, जेव्हा कॉर्नर बनवतो फक्त तेव्हाच. बघा इथे पण ह्या गोल्डन मोत्यासमोर गोल्डन मोती, इथे पण गोल्डन मोती. आता मध्ये दोन्ही ठिकाणी षटकोनच आपल्याला जसे इथे षटकोन केले प्लेन कलरचे तसे इथे पण करायचे आहेत. त्यासाठी तीनच मोती. आता पुढे दोन स्टेप आपल्याला तीनच मोती घ्यायचे आहे, तीन पर्पल कलरचे मोती घ्यायचे आणि चार मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. पुढे परत तीन पर्पल कलरचे मोती आणि पुढच्या गोल्डन मोत्यापर्यंत सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. बघा आणि जेव्हा इथे आपण गोल्डन मोत्यापर्यंत येतो तिथे आपल्याला घ्यायचे असतात चार मोती, दोन मोती पर्पल, एक मोती गोल्डन आणि परत एक मोती पर्पल कलरचा. तुम्ही दुसरं कॉम्बिनेशन पण घेऊ शकताय, गोल्डन मोत्यांच्या ऐवजी तुम्ही दुसरा एखादा कलर घेऊ शकताय.
बघा हा झाला दुसरा कॉर्नर तयार, इथे एक आणि इथे एक. आता इथून पुढे सगळी प्रोसेस सेम आहे. बघा इथे दोन साधे पर्पल कलरचे षटकोन, मग हा कॉर्नरसाठी आपण गोल्डन मोती वापरला, परत पुढे दोन प्लेन षटकोन केले, इथे कॉर्नरसाठी आपण गोल्डन मोती वापरला. आता इथे परत दोन षटकोन, जसे इथे झाले इथे झाले तसे इथे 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 होणार आणि कॉर्नरमध्ये आपल्याला हा षटकोन तयार करायचा आहे, गोल्डन मोती घ्यायचा आहे. आता मी ही बाजू पूर्ण करून घेते आणि मग आपल्याला मग मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. बघा सेम प्रोसेस आहे म्हणून मी करून दाखवणार नाही. दोन पर्पल कलरचे षटकोन घ्यायचे आणि पुढे तिसरा षटकोन घेताना गोल्डन मोती वापरायचा आहे. आता मी हे सगळं पूर्ण करून मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. बघा मी हा षटकोन पूर्ण केला. बघा कॉर्नरला आपण गोल्डन मोती वापरले आहे, बघा इथे आणि इथे. आता एवढा षटकोन आपल्याला तयार करायचा होता. एक दोन तीन चार, चार चार षटकोन आलेले आहेत बघा. आणि मधल्या बाजूला सात षटकोन आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि बाहेरच्या बाजूला चार. आता पुढे कसं करायचं आहे बघा. आता हा कॉर्नर पूर्ण करून आपला दोरा इथे निघतो, सुई इथे निघते. आता हे जे सेंटरचे मोती आहे ना बघा, हे दोन म्हणजे ह्या लाईनमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मोती आहे. तर आठ मोत्यांच्या मधले मोती दोन, बघा हे दोन मध्यम मध्यम मोती आहेत, त्याच्या बाजूला तीन मोती सुटतात आणि इकडनं पण तीन मोती सुटतात. बघा इकडनं पण तीन मोती शिल्लक राहतात आणि इकडनं पण तीन मोती शिल्लक राहतात. मधले जे दोन मोती आहेत ना त्या दोन मोत्यांमध्ये आपल्याला सुई पुढे काढायची आहे. शेवटची स्टेप आपली बाकी राहिलेली आहे फक्त बघा. आणि आता तिथे घ्यायचे आहे आपल्याला तीन मोती, तीन मोती घ्यायचे बघा, तीन मोती घेतले आणि परत ह्याच दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. सुरुवातीला ज्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढली त्याच्यामधूनच सुई परत एकदा बाहेर काढायची आणि पंचकोन बनवायचा आहे. बघा आपण इतक्या वेळ आपण षटकोन बनवत होतो, सहा सहा मोत्यांचा गोल करत होतो. आता इथे आपल्याला पाच मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता बघा पाच मोत्यांचा गोल झाला. आता हा जो सेंटरचा मोती आहे ना टोकाचा, त्या मोत्यामध्ये सुई काढायची आहे. बघा ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेतली आहे मी. आणि आता इथे आपल्याला तीन मोती गोल्डन कलरचे घ्यायचे आहे, तीन मोती गोल्डन कलरचे. बघा आपण इथे पंचकोन तयार केलेला आहे सेंटरला मध्यभागी. हे दोन षटकोन आहेत ना मधले, चार षटकोनांपैकी हे सेंटरचे दोन षटकोन, त्याच्यावरती आपण केला पंचकोन आणि त्याच्यावरती केला आपण चौकोन. बघा हा झाला चौकोन.
आता सुई खाली काढायची. बघा खाली काढायची, खाली काढून ह्या सगळ्या मण्यांमधून सुई फिरवून हा जो गोल्डन मोती आहे ना त्या गोल्डन मोत्यात आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. बघा ह्या सगळ्या चार मोत्यांमधून चार कलरचे प चार पर्पल कलरचे मोती, त्या सगळ्यांमधून सुई बाहेर काढायची आणि हा जो गोल्डन मोती आहे ना, आपण प्रत्येक कॉर्नरला गोल्डन मोती घेतलेला आहे, त्या गोल्डन मोत्यावरती आपल्याला सुई काढून घ्यायची आणि तिथे पण आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. मग त्यासाठी चार गोल्डन मोती, सॉरी तीनच गोल्डन मोती, कारण इथे एक मोती आहे त्याच्यामुळे आपण तीनच मोती घेतले. आणि आता मग ह्या पर्पल मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा इथे एक चौकोन तयार केला, इथे पण एक चौकोन तयार केला. आता परत ह्या दो, दोन षटकोनांच्या मध्यभागी सुई काढून घ्यायची आहे. बघा ह्या दोन षटकोनांच्या मध्यभागी आपण सुई काढून घेतली आहे. तिथे बनवायचा पंचकोन, घ्यायचे फक्त तीनच मोती, घेतले तीन मोती आणि परत ह्याच दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची, फक्त दोनच मोत्यांमधून, फक्त दोनच मोत्यांमधून सुई पुढे काढायची आणि परत सुई फिरवून हा जो सेंटरचा मोती आहे ना, टोकाचा मोती जो आहे त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची. बघा आणि इथे घ्यायचा आहे आपल्याला चौकोन, त्यासाठी तीन गोल्डन मोती, हे घेतले तीन गोल्डन मोती आणि ह्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा इथे आपण चौकोन तयार केला, म्हणजे इथे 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 आपण चौकोन तयार करतो आहे. म्हणजे हे जे कॉर्नर आहे त्या कॉर्नरवर पण आपण चौकोन तयार करतो आहे आणि इथे हा जो पंचकोन आपण तयार केला नवीन त्याच्यावरती पण आपण चौकोन तयार करतो आहे. आता परत ह्या चार मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा हे सगळ्या मोत्यांमधून सुई ह्या गोल्डन मोत्यापर्यंत काढून घ्यायची आहे. बघा आता इथे पण चौकोनच तयार करायचा आहे. मग तीन गोल्डन कलरचे मोती घ्यायचे आणि इथला चौकोन पूर्ण करून घ्यायचा.
बघा अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी आपल्याला चौकोन चौकोन तयार करायचे आहे. जसे हे पंचकोन इथं तयार केले ना, बघा इथे एक, इथे एक, मग पुढे इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, अजून चार पंचकोन तयार करायचे आहेत. आणि जशी आपण याच्यात चौकोन तयार केले ना तसेच इथं चौकोन तयार करायचे आहे. मग आता परत ह्या दोन षटकोनांच्या वरती पंचकोन येईल, त्याच्यावरती पण चौकोन करायचा, मग इथे करायचा, मग इथे करून घ्यायचा, पूर्ण बाजू तयार करून घ्यायची आहे. आता मी पूर्ण फुल तयार करून घेते आणि पूर्ण झालेलं फुल तुम्हाला दाखवते. तर बघा मी ही रांगोळी पूर्ण करून घेतलेली आहे. बघा बघू शकताय तुम्ही, छान छोटीशी रांगोळी झटपट तयार होते. बघा बघा आणि ही इथे मी आधी येलो आणि पर्पल कलरच्या मोत्यांमध्ये बनवलेली होती आणि मग आता शिकवताना मी तुम्हाला गोल्डन मोती वापरून दाखवलेले आहे. तर बघा कशी वाटली ही रांगोळी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. जेव्हा असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.